नमस्कार, मी सौ प्रज्ञा. आज नारळी पौर्णिमा आहे. अर्धा श्रावण संपून गेलेला आहे. आजचा सण खूपच महत्त्वाचा आहे. या सणानिमित्तच मला हे काव्य सुचलं आहे, कारण हा सण किनारपट्टीवर राहणाऱ्या सगळ्यांसाठीच खूप महत्त्वाचा आहे आणि विशेषतः कोळी बांधवांसाठी त्याहून महत्त्वाचा आहे. तुम्हाला माहितीच आहे की पावसाळा सुरू झाल्यापासून मासेमारी बंद होते, कारण त्यावेळेला माशांचं पुनरुज्जीवन होत असतं आणि म्हणूनच नारळी पौर्णिमेपर्यंत हा प्रवास समुद्राकडे जाण्याचा कोळी बांधवांचा पूर्णपणे बंद असतो. आजपासून ह्या कोळी बांधवांचा मुहूर्त असतो की नौका सागरात घालायच्या आणि पुन्हा एकदा आपल्या पोटापाण्यासाठी सागराच्या मध्यात जायचं. त्यावरूनच सुचलेली ही कविता आहे. कवितेचं नाव आहे नारळी पौर्णिमा. पौर्णिमा आज श्रावणाची, पौर्णिमा आज श्रावणाची, रीत समुद्राला पूजण्याची, रीत समुद्राला पूजण्याची, जलधीला नारळ देण्याची, जलधीला नारळ देण्याची, सागराला नमन करण्याची. पौर्णिमा आज श्रावणाची, रीत समुद्राला नारळ देण्याची, जलधीला पूजण्याची, सागराला नमन करण्याची. हीच सुरुवात नौका सागरात नेण्याची, सुरुवात नौका सागरात नेण्याची, सागरात मत्स्यजाळे पसरण्याची, सागरात मत्स्यजाळे पसरण्याची, मासेमारीला प्रारंभ करण्याची, एक अनामिक उत्साही उत्साहाची, एक अनामिक उत्साही उत्साहाची. किनाऱ्यालगत सणाचे महत्त्व अपार, किनाऱ्यालगत सणाचे महत्त्व अपार, नारळी भातादी पदार्थ रुचकर फार, नारळी भातादी पदार्थ रुचकर फार, कोळी बांधवांच्या जीवनाची नौका पार, कोळी बांधवांच्या जीवनाची नौका पार, मायबाप सागराचा यांना खरा आधार, मायबाप सागराचा यांना खरा आधार.
आज नारळी पौर्णिमेनिमित्त सगळ्यांनाच खूप खूप शुभेच्छा. ही कविता कशी वाटली? छोटीशी आहे, पण यात सागर किनारच्या जीवनाची थोडीशी माहिती आलेली आहे. कविता आवडली असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. अशाच नेहमी नवीन नवीन कविता ऐकायला बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.